चार धावा खर तर आपण पाहिल्या त्या मयूर वाघमारेचा बॅटमधनं आणि त्यासोबत तुषार कांबळेचा बॅटमधला धावा दोन आणि प्रणय मात्रेने सिंगल नक्कीच इथे मिळवली. आणि अशा प्रकारे धावा संख्या बनल्या गेल्या तर सदुसष्ट अडुसष्टचं टार्गेट डोळ्यापुढे ठेवून सलामीची जोडी मैदानाचा आतमध्ये दाखल झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. एका बाजूला सिद्धेश आणि दुसऱ्या बाजूला अमित नागतील आपण पाहणार आहोत. एका अमितनं खेळाच्या पूर्वार्धामध्ये तर जबरदस्त फलंदाजी केली, पण तो होता अमित नाईक आणि सध्या अमित नागती मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. सडेतोड उत्तर द्यावं लागेल. अडुसष्टचा पाठलाग करताना सुरुवातीपासून हल्ला चढवावा लागेल. ठोसा ठोसा आता एकच मार्ग तुमच्याकडे शिल्लक राहिला आणि त्या मार्गाचा वापर तुम्हाला आता मैदानामध्ये करावा लागेल. मॅच होते सुरुवात, फिल्डिंग आपण लवकरात लवकर सजवून घ्यायचे विनंती आहे नयन जोशी, कारण वेळ आपल्याकडे कमी आणि मॅचेस आपल्याला जवळपास सहा कव्हर करायचा आहेत, लक्षात ठेवा.
हा हजार ना
हा, कोणी दिले? संदेश मोरे.
मी केलं ना, एक रिटर्न घेतले मी, तीन सिक्सला लावलेले, पाचशे रिटर्न घेतले, हो ते मी देऊन टाकले.
मग आता दिलेले त्यांचे पैसे घेतले ना ते संघ मालक म्हणजे.
चला सामन्याला आपण सुरुवात करायचं. Bolling मार्क मध्ये ओव्हर नंबर वन, षटक क्रमांक पहिलं आणि आयकॉन खेळाडू सध्या तुम्हाला Bolling मार्कवर पाहायला मिळेल तो अर्थातच mayur Waghmare. Mayur Waghmare Bolling मार्कवर. रायगड टेनिस बॉल क्रिकेट पटलावरती या खेळाडून यंदाच्या हंगामामध्ये आपल्या नावाची एक वेगळी छाप सोडलेली आहे. सध्या तोच गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय. अफलातून गोलंदाजी, जबरदस्त फलंदाजी यंदाच्या हंगामामध्ये मयूर वाघमारेचं क्रेज काही वेगळंच राहिलंय आणि सध्याच्या घडीला तो Bolling मार्कवरती होतो तयार. आगरी समाज प्रीमियर लीग पर्व पहिलं, डाव दुसरा, सामना क्रमांक पहिला. मयूर Bolling मार्कवरती आणि स्ट्रायकिंग इन वरती बॅटर सिद्धेश थांबतोय, वेळ घेतोय. पहिला बॉल सेटल होतोय सध्या. इम्पॅक्ट प्लेअरचा देखील वापर केला झालाय. Pratik out and Amit in. Amit Nagti सध्या इम्पॅक्ट प्लेअरचा भूमिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जबरदस्त मॅच होईल त्यामध्ये ती मात्र शंका नाही, पण पहिल्या पॉवर प्लेच्या दोन ओव्हरमध्ये धावसंख्या बंद देखील फार महत्वाचा आहे. पहिला बॉल मयूर, मयूरचा पहिलाच वेगवान चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. ऑफस्टंपचा हलकासा बाहेर ठेवला गेला. फार सुंदर चेंडू आणि याच गोलंदाजीसाठी खरं तर यंदाच्या हंगामामध्ये या नावाची प्रेक्षकांनी दखल घेतली ना. आज या खेळाडूला इतकं प्रेम का दिलं या टेनिस बॉल क्रिकेटच्या पटलावरती या सर्व टेनिस क्रिकेट प्रेमींनी, हे सिद्ध झाले. पहिलाच बॉल डॉट आलाय. सिद्धेश संघर्ष करावा लागेल. पहिला बॉल डॉट. Mayur Waghmare गतीमध्ये परिवर्तन केले, ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, मिड ऑफला बॉल, रन मिळणार नाहीये. Very good fielding, what a great stop. अतिशय सुंदररित्या बॉलला तिथे अडवलं गेलं आणि सलगच्या दोन चेंडूंवरती कोणत्याही प्रकारची धाव इथे येत नाहीये. सध्याच्या घडीला मी या गोष्टीचा उल्लेख केला की attack is a best form of defence, थांबवून चालणार नाहीये. प्रहार आणि हल्ला तुम्हाला मात्र मैदानाच्या आतमध्ये करावा लागेल. पहिल्या बॉल पासून षटक पहिलं, mayur wagmare तिसरा बॉल, पहिले दोन तर डॉट आल्यात.
यावेळेस देखील चांगला चेंडू आहे. No chance for the batter. दोन्ही फलंदाजांना कोणत्याही प्रकारची संधी तिथे देत नाहीये mayur wagmare सध्याच्या घडीला ज्या प्रकारची तो Bolling करतोय. रायगड, उरण, अखंड महाराष्ट्रभर या खेळाडूची चर्चा झाली आणि यंदाचा हंगामामध्ये एक भन्नाट फॉर्म मध्ये आपल्याला पाहायला मिळाला मयूर. सध्याच्या घडीला तो गोलंदाजी मार्कवरती आहे. पहिल्या तीन बॉलवरती कोणती धाव त्यानं खर्च केली नाहीये. पॉवर प्ले स्पेशलिस्ट म्हणून त्याची ओळख आहे. अतिशय सुंदर टप्पा होता, हेरला लवकर बॅटरनं, पण यावेळेस मात्र एक रन घेण्याचा उदी मिळालाय. पहिली धाव धावफलकावरती अंकित झाली आहे. जणू काही धावफलकाचा श्री गणेशा झाला असं म्हणावं लागेल, कारण तीन चेंडू वाट पाहिल्याच्या नंतर चौथ्या बॉलवरती मिळालेली पहिली धाव कुठेतरी खेळाडू कक्षाला देखील दिलासा देऊन जाते. पहिले तीन बॉल वाट पाहिली, त्यानंतर चौथ्या बॉलवरती सिंगल मिळाली. आता स्ट्रायकिंग इन वरती इम्पॅक्ट प्लेअर म्हणून ज्याचा वापर केला गेलाय तो सध्याच्या घडीला स्ट्राईक वर आलाय. अमित नागती स्ट्रायकिंग इन वरती. बॅटल मजेशीर असणार आहे. रंगतदार बॅटल आहे. सध्या तरी या बॅटलमध्ये एक पाऊल पुढे टाकलाय मयूर वाघमारेनं. ज्या प्रकारची तो Bolling करतोय आज रोहेकरांना खर तर त्याची गोलंदाजी पाहणी पाहावे आणि पाहता क्षणी प्रेमात पडावे असं वाटतंय की काय. ज्या प्रकारची गोलंदाजी आपण त्याची पाहतोय, अचूक टप्पा, भेदक मारा, perfect bowling attack, discipline bowling सध्याच्या घडीला आपल्याला मयूर वाघमारेची पाहायला मिळते. अचूक टप्प्यावरती नियंत्रित गोलंदाजी तो करतोय. गतीमध्ये थोडं परिवर्तन केलंय. ऑन ड्राईव्ह करायचा होता, मिड ऑन मध्ये बॉल, what super Bolling. गोलंदाजी आवडली असेल तर टाळ्या वाजवायला हरकत नाही. अवघ्या एका धावेचं षटक त्यानं हाताळलंय. काय गोलंदाजी केली मयूरनं, अप्रतिम भन्नाट गोलंदाजी पहिल्या ओव्हरमध्ये.
करेल बंद.